करा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा प्लीज. चॅनलवर कोण नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. बोला, लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा. Thank you like केल्याबद्दल. लाईक करा, कमेंट करा प्लीज. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला, लाईक करा, कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला, लाईक करा. हाय अक्का म्हणतायत. हाय. स्वयंपाक झाला का? सॉरी, जेवण झालं का? रुपाली ताई आलेले, हाय ताई म्हणताय. हाय ताई. अगं तुला फोन करते मी, थोडंसं काम आहे दुकानात, त्यामुळे फोन कराय नाही मी. उद्या संध्याकाळी फोन करते बघ तुला रुपाली ताई. मनोज दादा, स्वागत आहे लाईव्हवर. कमेंट केली तुला. हो हो, मिळाली. हां हां, कमेंट मिळाली तुझी, पण जरा वेळ नाही मग तुला फोन कराय नाही. करते मी फोन तुला उद्याला. जरा अर्जंट ब्लाऊज घेतल्यात ग. जेवलीस?
आत्ता जेवणारच होय? हां हां हां. मनोज दादा बोला. तुझं झालं का स्वयंपाक? मी आत्ता बनवाले ते सांगाले, माझं जरा काम आहे दुकानात. त्यासनी पण आज मी सुट्टी घ्यायला लावल्या कामासाठी. आज दोघं पण आम्ही दुकानात होतो. नमस्कार ताई, कल्पना ताई आलेलं आहे. स्वागत आहे ताई, कसे आहेस? रुपाली ताई, उद्या संध्याकाळी नक्की फोन करते मी तुला. कल्पना ताई स्वागत आहे. मनोज दादा बोला. जेवण झालं का मनोज दादा तुमचं? कल्पना ताई, बाळ झोपलं का? ओके, 3 नंबर लाईक ताई, thank you ताई लाईक केल्याबद्दल. उद्या संध्याकाळी फिक्स करते ताई तुला फोन. आता किती वाजल्यात? 9 वाजल्यात. आता केलं तर संध्याकाळी बरं वाटत नाही ग, उद्याला करते. नाही तर माझी लाईव्ह संपल्यानंतर मग करू का तुला आत्ता संध्याकाळी? श्री नाही रे, श्री गावात गेलाय. रुपाली ताई संध्याकाळी केलं चालतंय का? नको, पहिले जेवण कर. ताई ओळखले मला? हो हो, ओळखले की ताई, ओळखले ताई मी तुम्हाला. बाळ झोपलं का? आत्ता मला वेळ होणार ग, तुला केला असता फोन पण. Thank you Tanveer. जेवण झालं का कल्पना ताई? तुला उशीर होय जेवण खाऊन करू का तुला फोन? किती वाजेपर्यंत जागी असते सांग तू. आता जेवण करून जेवून लाईक केली. हां हां, thank you. किती वाजेपर्यंत जागी असतेस तू? तू किती वाजेपर्यंत असतेस सांग, मग मी करते फोन तुला.
कारण जरा काम आहे ग दुकानात, त्यामुळे दिवसभर काही जमाना झाले करायला. अगं मी जागी असते 10:30 11पर्यंत, कारण सकाळी जरा लवकर उठते ना. आता ते माळ घातल्यापासून करायला लवकर उठावं लागते. हां हां हां, बघते मग जून जर वेळ मिळाला तर करते बघ तुला फोन मग. कल्पना ताई बोला, आणि काय म्हणताय? सकाळी उठावं लागतं आणि नामस्मरण करत बसायला लागतं थोडा वेळ. हां हां.
तरी पिशवी वांगी आणलेली.
तुम्ही खूप छान माहिती दिली मला, धन्यवाद.
तीच ना.
Thank you ताई.
ए.
हम्म. आणि काय म्हणते कल्पना ताई? रुपाली ताई, जून वेळ मिळाल तर तुला फोन करते मग. झोपू नको, जरासं जागी राहा. कल्पना ताई, आणि काय म्हणताय? मालिश करायचे शिकत आहे. हा हा, शिकत आहे. काय अवघड नसतं त्यात. काय अवघड नसतं ताई. कल्पना ताई कोण आहेत ग ह्या? त्यांनी पण चॅनल काढले का? अगं चॅनल काढाय नाही, त्यांचं लहान बाळ आहे. मग त्या मालिश कसं करायचं हे विचारत होत्या मला लाईव्हवर. मग त्यांना मी सगळी माहिती दिली. लहान बाळ आहे ग त्यांचं आणि आंघोळ घालाय कोण नाहीये. मग त्यासनी माहिती पाहिजे होती, आंघोळ लहान मुलांना कशी मालिश करायचं काय. मग मी एका लाईव्हवर त्यांना सगळी माहिती दिली, ते सांगत आहेत ताई त्या. थोडा वेळ जागी राहा आज 11 वाजेपर्यंत, मी करते फोन मग तुला, माझं आवरलं की. म्हणजे निवांत पण बोलता येईल. कसं दिवसा बोलायलाच वेळ मिळत नाही. दिवसा मी माझ्या कामात मग सगळं विसरून जाते का. मग तुझी कमेंट आली की मग माझ्या लक्षात येते फोन करायचा होता.
तुझी कमेंट बघितली की मला लक्षात येते फोन करायचा आहे, फोन करायचा आहे, लक्षातच येत नाही. कल्पना ते बाळाला शक्यतो तिळाचं तेल लावा. तिळाच्या तेलानं पण हाडं मजबूत होतात बघा, मुलं चालायला ते लवकर शिकतात. मगाशी टाकलेला व्हिडिओ छान आहे बघा, आयुष्यात कसं जगलं पाहिजे बघा सगळ्यांनी. रुपाल ते बघितलंस का मगाचा व्हिडिओ? त्याच्या खालीच तुझी कमेंट आली सोड, पण व्हिडिओ सगळा बघितलास का? खूप छान आहे अगं व्हिडिओ तो. बोला, लाईक करा, कमेंट करा. कल्पना ताई तुम्ही पण बघा हो, बाळ झोपल्यावर. मी मुद्दाम ना तसले व्हिडिओ तुमच्या टाकत असते, कारण एक प्रोत्साहन मिळतं म्हणून. माणसाने आयुष्यात कसं जगलं पाहिजे, कोणतंही टेन्शन न घेता कसं जगलं पाहिजे, खूप छान माहिती सांगितलेली आहे. ताई मला काष्टाबद्दल माहिती सांगा ना. काष्टा म्हणजे मला त्याबद्दल काय एवढं माहित नाही होत ताई, मी कधी नेसलाच नाही. कशाला बाळाला आंघोळ घालताना का? गाऊनवर घातलं तरी चालतं ताई, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. गाऊनवर घातलं तरी पण चालतं ताई, काष्टाच घालावं असं काय नाहीये. गाऊनवरती खोचून जर तुम्ही हे केला तरी पण चालतं.
बोला, लाईक करा, कमेंट करा. कल्पना ताई, साधी साडी सुद्धा तुम्ही अशी वर खोचून जरी बाळाला मालिश केला तरी पण चालते. आता मी गाऊनवरच घालतो ती. बोला, लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर कोण नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. बोला, लाईक करा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा प्लीज.
बोला, लाईक करा, कमेंट करा प्लीज. प्रशांत कोण? त्याचा फोन आलता बरे. हा, आत्ता चालू केली आहे मी.
आणि मगाच ते
मगाशी कुठे केली आहे?